नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात या निवडणुकीचे आपल्या सगळ्यांचे आवडते आणि लाडके उमेदवार आदरणीय विशालदादा प्रकाशबापू पाटील, तसेच या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय अजितराव घोरपडे सरकार, तसेच आपल्या सगळ्यांचे लाडके आणि जत तालुक्याचे स्वाभिमानी नेतृत्व आदरणीय माजी आमदार विलासरावजी जगताप साहेब, तसेच विशालदादांच्या बरोबर आलेले सर्व पदाधिकारी, मराठा महासंघाचे अध्यक्ष आदरणीय रणधीर कदम साहेब, तसेच संग्राम जगताप, पुंडलीदादा दुधाळ, आनंदराव पाटील, उपसभापती माजी उपसभापती विष्णू चव्हाण. तुमचा उमेदवारी अर्ज तुम्ही भरताय किंवा नाही भरताय हे आम्हाला कुणालाही कल्पना नव्हती. तेव्हा या सांगली जिल्ह्यातून एकमेव नेतृत्व असं पुढं आलं की त्यांनी तुमचा अर्ज दाखल केलेला नव्हता किंवा तुम्ही भरणार हे माहीत सुद्धा आम्हाला कुणाला नव्हतं. परंतु गेली चाळीस वर्ष या तालुक्याच्या विकासासाठी संघर्ष करणारे आमचे नेते आदरणीय विलासराव जगताप साहेब यांनी सगळ्या कार्यकर्त्यांची मिटिंग बोलवली आणि त्या मिटिंगमध्ये सांगितलं त्याच दिवशी की आपण बाबा एक जिल्ह्याविषयी तळमळ असणाऱ्या माणसाला आपण पाठिंबा द्यायचा आहे आणि ते उमेदवार म्हणजे विशाल प्रकाशबापू पाटील हे आहेत. याची कुणालाही कल्पना नसताना त्यांनी सांगितलं. म्हणून खरोखरच स्वाभिमानी नेतृत्व आहे. इथून पुढच्या काळात सुद्धा आता तुमची उमेदवारी पुढे झाली आणि जगताप साहेबांनी सगळ्या कार्यकर्त्यांना कामाला लागलं, स्वतः का जगताप साहेब कामाला लागले. गेल्या दोन दिवसात तुमच्या कानावर आला असेल, जगताप साहेबांसारख्या या स्वाभिमानी नेतृत्वावरती हल्ला करण्यात आला, गाडीवरती दगडफेक करण्यात आली आणि आता ते परवा दिवशी झालं. कारण ह्याचा अर्थ असा आहे की समोरच्या उमेदवाराच्या पायाखालची वळू घसरलेली आहे, तुमचा त्यांचा पराभव त्यांच्या लक्षात आलेला आहे आणि तुमचा विजयही त्यांच्या लक्षात आलेला आहे, म्हणून ते अशा प्रकारचे पाऊल उचलत आहेत. आणि आज सुद्धा एक सांगतो, माझ्यावरती सुद्धा एक निलंबनाची कारवाई केलेली आहे की मी जत तालुका अध्यक्ष म्हणून काम करत असताना मी पक्षविरोधी कारवाई केली म्हणून माझं निलंबन केलं असं सगळ्या मा-, माध्यमातून मला कळतंय. अजून मला काही पत्र मिळालेलं नाही, परंतु मी ह्या सर्व कार्यकर्त्यांच्या आणि सर्व नेते मंडळाच्या साक्षीने सांगू इच्छितो, मी कुठल्याही पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी काम करत होतो असं मला कधीच वाटलं नाही. कारण मी पहिल्यापासून एक जगताप साहेबांचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काम केलंय, त्यामुळे मला कुठल्याही पक्षाची किंवा कुठल्याही पक्षाच्या पदाची गरज वाटत नाही. आम्ही विलासराव जगताप साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते हेच आमच्यासाठी सगळ्यात मोठं पद आहे आणि हेच आमच्या सगळ्यात मोठी निष्ठा आहे. एवढंच मी सगळं सगळ्यांच्या साक्षीने सांगतो. येत्या सात तारखेला विशालदादांना चिन्ह आहे पाकिट, लिफाफा. त्या लिफाफा समोरचं बटन दाबून सगळ्यांनी मोठ्या बहुसंख्यकातून विशालदादांना लीड द्यायचं आहे. विशालदादांना लीड मध्ये म्हणजेच आपल्या जगताप साहेबांना लीड आहे, हे सगळ्यांनी तुम्ही लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीने सगळ्यांनी काम करावं अशी मी तुम्हाला प्रास्ताविक भाषणामध्ये विनंती करतो. आणि इथून पुढच्या कार्यक्रमाची.
अपक्ष मंडळींनी या जिल्ह्यात करून दाखवलं जे मोठ्या मोठ्या शासनाला जमलं नव्हतं. आणि आजही तीच परिस्थिती आहे. तुम्ही ज्या अपेक्षा करून आज दैनंदिन राजकारणात भाग घेताय, राजकारण पुढे ढकलताय, त्या तुमच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी जत तालुक्याचे नेते सन्माननीय जगताप साहेब त्यांच्या साथीला आम्ही सगळेजण यांनी हे भविष्य पुढचं निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि या विभागात जे काही खासदार होते त्यांच्या निष्क्रियतेमुळे निर्माण झालेली पोकळी भरून काढण्यासाठी विशालदादांना लोकसभेत पाठवण्याची तयारी आम्ही सगळ्यांनी केली आहे. प्रचारात तुमच्यापर्यंत बातम्या काय येतात मला माहीत नाही, परंतु संपूर्ण जिल्हाभर एक चांगल्या पद्धतीचा विचार या ठिकाणी व्हायला लागलाय आणि त्या विचाराच्या माध्यमातून विशालदादा निश्चितपणाने निवडून येणार यात कुठे शंका राहिलेली नाही. हा आमचा गेल्या तीस पस्तीस वर्षाचा अनुभव आहे. अनेक निवडणुका हाताळल्या, पाहिल्या, जिंकल्या, त्याच्यातून लोकांना लाभ दिले. या निवडणुकीच्या माध्यमातून पुन्हा एकदा एक विकासाचं पर्व या जिल्ह्यात निश्चितपणाने सुरू होईल. गेल्या दहा वर्षात थापा मारणे आणि पुढचं हरण दाखवणे याच्याशिवाय दुसरं काही या जिल्ह्यात घडलं नाही. ही पद्धत आता बंद झाली पाहिजे. म्हणून या निवडणुकीच्या निमित्ताने जी संधी आली आहे या निवडणुकीत अजूनही दहा पंधरा दिवस आहेत. आपल्या सर्व मित्रांना भेटून, आपल्या सर्व सहकाऱ्यांना भेटून तिथपर्यंत हा विचार पोहोचवण्याचं काम करा. नाहीतर पुन्हा एकदा जर ही चूक झाली तर पुन्हा एकदा जी एस टी डोक्यावर बसल्याशिवाय राहणार नाही आणि त्या माध्यमातून या देशाचं शोषण हे निश्चितपणाने चालू राहील. आपल्या हाताने आपण आपलं नुकसान करून घेऊ. बंधूंनो, काही वेळेला सामान्य लोकांना राजकारणाचा फार मोठा अनुभव नसतो. त्यांची अपेक्षा असते की हे गंडांतर, हे संकट बाजूला करा, पण तुमच्या हाताने करा. आपण लोकशाही स्वीकारलेली आहे. हे संकट दूर करण्यासाठी आमचे हात पुरेसे नाही आहेत. तुमचं फक्त एक बोट पुरेसं आहे. एका बोटाने योग्य ते बटन दाबलं की पुढचं आपल्याला न्याय नक्की मिळतो, यात कुठेही शंका बाळगायचं काही कारण नाही. आणि म्हणून या आलेल्या संधीचा चांगला उपयोग करून विशालदादांना एकदा संसदेत पाठवा. तुम्हाला व्यक्तिगत माणसाची किमयाही दिसून येईल आणि सामुदायिक कामं कशा पद्धतीने करता येतात, होतात कशी, याचंही प्रत्यक्षात आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि म्हणून मी सांगू इच्छितो की या जिल्ह्यातील अनेक बाबी पूर्ण करायच्या असतील, बरेच कामं राहिली आहेत, फक्त थापा मारण्यातच गेली दहा वर्ष गेली आणि व्यक्तिगत लाभासाठी ही दहा वर्ष वापरली गेली. मला मुद्दाम या गोष्टीचा उल्लेख करायचा आहे. एका बाजूला जनता डोळे विस्फारून पाहत होती की आमच्या वाट्याला आता प्रगतीचं नवीन क्षेत्र कधी येतंय, परंतु त्याच्यासाठी कुठेही काही प्रयत्न झाले नाहीत. एक पक्ष मोठा झाला, एक माणूस मोठा झाला, याच्या पलीकडे काही झालं नाही. पक्षांनी तर देश वरबडून काढला, ही अपेक्षा नव्हती या लोकशाहीमध्ये. आणि म्हणून ही कुठेतरी थांबलं पाहिजे. जी एस टीचं ॲप्लिकेशन, निरनिराळ्या टॅक्सेसचं ॲप्लिकेशन, निरनिराळ्या नवीन कार्यपद्धती या ठिकाणी आणल्या गेल्या की ज्याची गरज नव्हती. त्याचा त्रास आज सर्व शेतकऱ्यांना, शेतकऱ्याच्या तर शंभर टक्के विरोधी हे शासन गेली दहा वर्ष आपण या ठिकाणी सांभाळलं. शेतीतला एकही पिकाची पद्धत ही आज फायद्यात नाही. काही करा ते तोट्यात जातेच, काही करा. आज बऱ्याच तरुण लोकांनी शेतीकडे पाठ फिरवली. एवढ्या मोठ्या संख्येने शेतीमध्ये समाविष्ट झालेल्या तरुणांनी जर ही पाठ फिरवली तर या तरुणांच्या हाताला कुठलंही शासन काम देऊ शकेल का, हे या ठिकाणी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि म्हणून प्राप्त परिस्थितीत परत एकदा या शेतीला सुधारणा करण्यासाठी जे काही सहकार्य करावं लागतं ते करायचं असेल तर या ठिकाणचं शासन बदलणं हे एकच काम या ठिकाणी आपल्याला करावं लागेल. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की बाकी कोणत्याही गोष्टीचा विचार न करता या मतदानाच्या निमित्ताने जी संधी प्राप्त झाली आहे त्याच्यात आपण आपल्या बोटाने योग्य बटन दाबा आणि या देशाचं भवितव्य पुन्हा एकदा बदलायची संधी द्या. बंधूंनो, काही गोष्टी दिल्लीतून जतपर्यंत यायलाही वेळ लागतो आणि लवकर येऊन तुम्हाला समजतातच असंही नाही आहे. फार मोठ्या मोठ्या घटना आहेत. एका बाजूला काही उद्योगपती जवळ धरून त्यांच्या उत्पन्नात, त्यांच्या मिळकतीत फार मोठी वाढ करण्याचं या शासनाने धोरण अवलंबलं. शासकीय धोरणावरच कोणत्याही वर्गाची प्रगती आहे.
आम्ही गेली वीस पंचवीस वर्ष मी स्वतः या इथेनॉलच्या प्रकल्पासाठी प्रयत्न करत आलो. कसं तरी ते मंजूर झालं होतं, आलं होतं दारात, आता पुन्हा त्याचा खेळ सुरू झाला. आज आणखीन एक वेगळीच बातमी आली. दररोज बातमी बदलतीये आणि ते अभ्यास करणाऱ्या माणसाला सुद्धा त्यातलं काही समजत नाही, अशी आज परिस्थिती निर्माण झाली आहे. याच्यात शेतीच्या व्यवसायाला स्थिरता जर आणायची असेल तर ही बिघडलेल्या डोक्याची माणसं या ठिकाणाहून घालवणं एवढं एकमेव काम आपल्याला करावं लागणार आहे. बाकी कोणताही उपाय या ठिकाणी उपयोगी पडणार नाही. त्यांचा चुरा चुरा झाला असता. आणि म्हणून मी व्यक्तिशः सुद्धा त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. परंतु राजकारणात नुसता धन्यवाद देऊन चालत नसतं. तथास्तु, जा वत्सा, मी तुझ्या पाठीशी आहे. नुसतं पाठीशी आहे म्हणून चालत नाही, तर ढाल तलवार घेऊन पुढं व्हावं लागतं, तरच ते घडत असतं. आणि म्हणून विशाल पाटलांच्या पाठीशी आम्ही सर्व तर आहोतच, पण तुम्ही आता इथं जमलेले सुद्धा तुमच्या गावातील सगळ्या सहकाऱ्यांसह यांच्या पाठीशी उभं राहणं अत्यंत गरजेचं आहे. भवितव्य या जिल्ह्याचं बदलायचं आहे, भवितव्य या देशाचं बदलायचं आहे. तुमच्या सगळ्यांचं सहकार्य पाहिजे. कुणीतरी करावं आणि मी भोगावं हे जर तुमचा विचार असेल तर तो विचार टिकणार नाही. म्हणून विशाल पाटलांच्या पाठीशी आपण सगळ्यांनी या मतदानाच्या निमित्ताने उभं राहणं अत्यंत गरजेचं आहे. अजून सुद्धा पुरेसा वेळ आहे. जर एवढी फौज, घोडे नाहीत आता, आपण मोटरसायकलवर जरी सुटली तरी विचार बदलायला काय फारसा वेळ लागणार नाही. आणि म्हणून लोकांना खात्री द्या, लोक तयारीत आहेत, लोक तयारीत आहेत. मी आणि जगताप साहेबांनी सुद्धा विचार त्या विचार मंचावरून जाहीर केला त्यावेळेला आम्हालाही काहीतरी वाटत होतं हे बरोबर आहे का नाही आपलं, परंतु काही लोकांची नाडी तपासून तीस चाळीस वर्षाचा अनुभव आहे मला. ही नाडी काय सांगते, ती सांगत होती चलो आगे हम तुम्हारे साथ है. आणि म्हणून हा विचार पुढे केला आणि त्या माध्यमातून एक चांगला रणसंग्राम सुरू झाला आहे. वसंतराव दादांनी म्हणजे विशाल पाटलांच्या आजोबांनी अखंड देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी रणसंग्राम पुकारला. आता हे देशातल्या देशात आलेलं गंडांतर दादांना त्यावेळेला माहिती नव्हतं की असं देशात सुद्धा गंडांतर येईल, नाही तर त्याची सोय त्यावेळेलाच केली असती. परंतु त्यावेळेला काही ही कल्पना नव्हती की आपलीच माणसं आपल्याला नडतील, आपल्याला घातक ठरतील. पण ते आता व्हायला लागले काही लोकांच्या स्वार्थासाठी. आता स्वार्थासाठी म्हणजे विचार करा ना, इथेनॉल सारखं प्रोडक्शन की ज्याच्यावर शेतकी शेतकऱ्यांचं भवितव्य अवलंबून आहे, केवळ साखर महागते म्हणून यांनी थांबवलं.
हे तुम्हाला विचार माहिती होता का? नव्हता. हे असं घडतंय प्रत्येक बाबतीत. पाणी वाटपात सुद्धा इंडस्ट्रीयल पाण्याचा रेट आणि शेतीच्या पाण्याचा रेट ठरवताना हाच भेदभाव होतोय. आणि हे सगळं विचित्र सगळं अभ्यास केल्यानंतर आमचं मत असं झालेलं आहे की प्रत्येक निर्णयाला आता यांच्यापर्यंत जाऊन आंदोलन करत बसण्यापेक्षा ही जत्रा सगळी हटवून टाकली तर कायमचाच निकाल मिळेल. नाहीतर प्रत्येक वेळेला लोक गोळा करा, मोर्चे काढा, आंदोलन करा, हे कुठपर्यंत करा. त्यापेक्षा तुम्हाला तुमच्या पाया पडून तुम्हाला समजून सांगून तुमच्या एका बोटाची किमया या देशाच्या परिवर्तनासाठी किती उपयुक्त आहे हे समजून सांगणं हे आमच्या दृष्टीने योग्य वाटतंय. आणि म्हणून आज या ठिकाणी आलोय की बाकी कसलाही विचार न करता फक्त एवढंच करा की योग्य बटन दाबा. विशाल पाटलांचा चिन्ह, नावापुढचं चिन्ह आहे पाकिट, म्हणजे लिफाफा. आता लिफाफा हा शब्द हिब्रू आहे, तो स्वातंत्र्यपूर्व काळात जास्त वापरला जात होता. लिफाफ्यात आत काही गौड बंगाल नाही आहे, फक्त तुमचं भविष्य लिहिलेलं आहे. जर लिफाफा विशाल पाटलांच्या हातात आला तर त्याच्यातून निश्चित पोपट योग्य ते भविष्य काढल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या भविष्यातून तुमचं पुढचं भवितव्य अबाधित राहून अतिशय उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी समजून घ्या. हा अठराशे पंचेचाळीस का अठराशे तीस काहीतरी पोलिंग बूथ आहे. प्रत्येक बूथवर कमीत कमी पंधरा वीस लोक लागतील. एकूण किती लोक होत आहेत? सात आठ हजार दहा हजारच्या आसपास लोक होत आहेत. एवढी तुमच्या ओळखीचे आहेत का? या जिल्ह्यात एवढ्या लोकांना तुम्ही ओळखता का? नाही. आता एकदम कसं ओळखणार? तुम्ही आहे की, म्हणजे पुढची तलवार आम्ही चालवायची आणि मागचा मलिदा तुम्ही खायचा. हे म्हणलं फक्त मुंबईत चालतं, इथं नाही चालत. इथं नाही चालत, चालणार नाही, चालून देणार नाही. खरं म्हणजे खरा घोटाळा त्याच लोकांनी केला, त्यांच्यामुळे ही इलेक्शन विकृत मार्गावर गेली. त्यांनी जर खऱ्या अर्थाने सामान्य लोकांना ही हिताचं काम द्यायचं आहे हे जर ठरवून आले असते तर हा विचार केला असता. काय मिळालं तर अर्ज ठेवून बघा आता सात तारखेनंतर काय होतंय ते. आणि म्हणून आपल्या स्वतःच्या स्वार्थापेक्षा समाजाचं हित लक्षात घेणं गरजेचं आहे. यांनी समाजाच्या हितापेक्षा आमच्या पक्षाचं काय होतंय आणि आमचं काय होतंय हे दोनच विचार केले. आता तुमचं सात तारखेला लिफाफ्यातून नशीब बाहेर आलं म्हणजे तुमचं काय होतंय ते ठरवूया.
आणि हे भवितव्य ठरवण्यासाठी तुम्ही कंबर कसून पुढचे आठ दहा पंधरा दिवस जे काय राहिलेत ते हे करा. इथनं गेलेला आज हे इथनं दोन शब्द ऐकून गेलेला प्रत्येक माणूस हिरिरीने आपल्या मित्रांच्या मागं लागला पाहिजे आणि जास्तीत जास्त मतदान हे या लिफाफ्याच्या चिन्हावर कसं पडेल याचं नियोजन तुम्ही सगळ्यांनी केलं पाहिजे. जगताप साहेबांनी तुमच्यासाठी आजपर्यंत बऱ्याच गोष्टी केल्या, करून आणल्या, या पुढच्याही काळात करूया. आता तर या निमित्ताने मला असं सांगायचं आहे की आम्हाला एक कर्तबगार आणि विचारवंत खासदार पाहिजे होता, तो तेवढा या निमित्ताने द्या. पुन्हा या ताल जिल्ह्यातील ही संघटना तिकीट मागायला दुसऱ्या कोणाकडे या महाराष्ट्रात आणि देशात जाणार नाही याची मी तुम्हाला खात्री देतो. इथनं पुढं या देशाचं, जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं धोरण हे तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने ठरेल. इथपर्यंत हे सगळं करता येईल. बरं, करता येईल म्हणजे आज बोलतोय असं नाही, पंच्याण्णव साली सुद्धा हेच बोललो होतो आणि ते करून दाखवलं. पंच्याण्णव सालानंतर जे पाणी आलं ते आम्ही अपक्ष जेवढे होतो तेच पुढे झाले म्हणूनच अपक्ष पाणी आलं. शासनाला ते करावं लागलं. आणि ह्या पुढच्या काळातही निर्माण झालेल्या पिकाच्या प्रत्येक प्रतीवर, प्रत्येक प्रकारावर प्रक्रिया आणि विक्रीची व्यवस्था करण्याचं काम या शासनाला करायला लावणं हे खरं म्हणजे करायला पाहिजे होतं, पण व्हायला नको होतं. त्या घराण्याच्या नुसत्या प्रामाणिकपणाची मूल्यमापन व्हायला पाहिजे होतं आणि त्याच्यावर तिकीट द्यायला पाहिजे होतं, पण तसं झालं नाही. आणि आज बोलतो, कदाचित विशालदादांना थोडं वाईट वाटेल, परंतु मला जे यातना झाल्या ते कुठेतरी बोलल्याच पाहिजेत ना. ते तिकीट जसं लांबत जाईल तसं आमचं हार्ट एक्सपांड होत होतं. आता काय होते कोणाला माहिती, काय सांगतात ते, कारण त्यातलं कुठलंच माझ्या हातात नव्हतं. आणि म्हणून परंतु काँग्रेस पक्षाने एवढी परीक्षा घ्यायला नको होती असं माझं व्यक्तिगत मत आहे. कदाचित हे मत कोणाला आवडणार नाही, परंतु जे आहे ती वस्तुस्थिती मी बोलल्याशिवाय राहणार नाही, तो माझा स्वभाव आहे. काँग्रेस पक्षाने सुद्धा त्यासाठी काहीतरी करायला पाहिजे होतं. स्वतःची इब्रत वापरून जास्तीत जास्त पाच सहा दिवस ठीक आहे, महिना महिनाभर तिकिटाचा घोळ संपत नाहीये. आज एक काय काल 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 एक परत एक मेळावा होता, एवढं लांबून काय मिळालं तुमच्या पदरात? उलट माझं तर मत असं आहे की जी माणसं आता हिरिरीने विशालदादांना मतदान देणार आहेत त्या सगळ्यांच्या मनात तुमच्याबद्दलची कलुषित भावना आली एवढं लांबवलं काय, आता या पुन्हा मागायला तुम्हाला सांगतो काय आहे ते. अशी परिस्थिती आज मानसिकता या जनतेची निर्माण झालेली आहे आणि ती होणार, या व्हायला पाहिजे. असो, तर पुन्हा एकदा मी आपल्याला आवाहन करतो की सगळा इतिहास या देशाचा आपल्याला बदलायचा आहे, घडवायचा आहे नवीन इतिहास, आणि त्याच्यासाठी सुरुवात सांगलीतून होतीये, ही एक अतिशय चांगली गोष्ट आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात सुद्धा स्वातंत्र्य मिळवायचं होतं त्यावेळेला क्रांतीची मशाल ही सांगली जिल्ह्यातूनच सुरुवात झाली होती. त्यामुळं पुन्हा एकदा हा इतिहास या ठिकाणी येतोय. फक्त आपल्या सहकार्याची गरज आहे. आणि आता काय तलवारी घेऊ नका, बंदुका घेऊ नका, काही नाही, फक्त एक बोट वापरायचा, पटदिशीन बटन दाबला, विषय संपला. बटन दाबतानाचा विचार मात्र आजपासून सुरू झाला पाहिजे आणि तुमच्या विचाराचे तुमचे सहकारी तुम्ही पुढं होऊन निर्माण केले पाहिजेत. अशा.